द्या बघा त्यात तुमचा चार्ट चांगला कोणाचा चार्ट आहे त्यात
तुमच्या पद्धतीने द्या सर.
हा नाही, निर्णय घ्यायची पद्धत माझ्याकडे आहे.
आणि काय आहे का? लहान कोण आहे बघा.
सगळ्यात लहान कोण आहे त्याला देऊन टाका.
लहान कोण आहे बघा.
सगळ्यात लहान कोण आहे?
सगळ्यात हा,
तो असू दे, उद्या देऊया.
हा,
म्हणजे पुढच्या बॅचला ते
पुढच्या बॅचला दाखल ठेवा.
काय
आमच्या सर्वांच्या, आमच्या सर, आमच्या सर्वातर्फे पुढच्या बॅचला द्या. उद्याच्या प्रश्न जे लोक येतील त्यांना द्या.
ओके, म्हणजे आयला हे नाही नाही मोठेपणा नाही, हा मोठेपणा नाही. आम्ही याचा अर्थ असा होतो, आम्ही लोक असे आहोत की कुठलीही अपेक्षा ठेवून आम्ही काम करत नाही, कामच करतो आम्ही.
अहो, आता प्रार्थना म्हणली
हा, धन्यवाद. क्या बात आहे. नाही, मागून घेता मला तुम्ही आता जसं म्हटलं नाही लॉलीपॉप वाटायला राहिली म्हणून, पण ते पहिल्या बॅचला काय व्हायला लागलं, एकमतच होत. म्हणून मी काय केलं, 5 गट होते. मग समजा ज्याला एका गटाला मतदान करायचं आहे, सगळ्यांना काय केलं, 5 मिनिटं अशी डोळे झाकून बसवले गप. इथं समोर एक माणूस बसवलं, कुणाचं डोळं उघडं दिसेल बघायचं, जर कोणाचं डोळं उघडं दिसलं तर त्याला समोर येऊन गाणं म्हणायचं, डान्स करून अशी अट लावून सगळे अगदी चिडूचिप डोळे मिटून अशी बसल्यानंतर समजा एक गटाला जर मतदान ज्याला कोणाला हातवर करून द्यायचं असं वाटतंय तर ते सगळ्यांनी हातवर करा, एक वाल्याने नाही करायचं हातवर त्याला. मग ते बाकीच्या 4 गटाने हातवर केले, मग अशी सगळ्यांची ती मतं मोजली. मग जो 15चा हायेस्ट होता त्याला आपण ती, आणि ते सगळ्यांना ती होत होती. रायगडची होती ती बामणे म्हणून लेडी होती, चांगली त्याला मिळालं. ओके, चला.